Satish bhosale उर्फ khokya या व्यक्तीनं एक मारहाण केल्याचा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी व्हायरल झालेला होता. त्यानंतर दुसरं एक घटना होती ती शेतामध्ये तो खोक्या भोसले हरण पकडत होता आणि हरण पकडण्यामध्ये हे जे ढाकणे कुटुंबीय आहेत त्या ठिकाणी गेले असता त्यांचा विरोध होता की तुम्ही या ठिकाणी हरण का पकडतात. त्यानंतर त्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी अमानुषपणे मारहाण केली. यामध्ये त्यांचे दात देखील पडलेले आहेत आणि त्यांचा मुलगा असणारा त्यांच्या पायाची वाटीसुद्धा फुटलेली आहे. ते आहेत आपल्यासोबत. नेमकं काय झालं होतं त्या दिवशी आणि खोक्या भोसलेनं तुम्हाला का मारलं होतं?
19 फेब्रुवारी सकाळी 7:30चा टाईम होता. तर माझे वडील वर शौचालयाला गेले असताना खोल्यामध्ये, तर त्यांनी तिथे जाळे लावले होते हरिण पकडायचे. तर हरिण पकडायचे 2 जाळे लावले होते. तर वडील वर गेले असता त्यांनी मोबाईलची शूटिंग चालू करत असताना, एका जाळीची शूटिंग चालू करत असताना त्यांना दोघांना तिघांना पाहिलं. पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्ही कोण आहे इथं कशाला? वडिलांनी विचारलं तुम्ही इथं आमच्या इथं हरणं पकडू नका, पकडू नका. ते म्हणले तू आमचा कोण आहेस, तू आमचा कोण मालक आहे का बाप आहेस का, आम्हाला कोण सांगणार तू? तर ह्या उद्देशानुसार त्यानंतर त्यांनी वडिलाला हाणमार चालू केली. पहिल्या जाळीची शूटिंग पण व्यवस्थित नाही झाली. दुसऱ्या जाळीमध्ये एक हरिण गुंतलं होतं. हरिण गुंतलं असताना ते ज्यावेळेस वडिलाला हाणता वेळेस मी शिरूर कासारला होतो हॉस्पिटलला, माझा मुलगा ॲडमिट होता. त्यावेळेस मी नेमकं घरी येताच वरती इथून 200 मीटरचं अंतर आहे साधारणतः. तर त्यावेळेस मला आवाज आला तर मी तसंच वरती गेलो. वरती गेल्यानंतर ते दोघं तिघं हाणणारे जे होते तर हे बी थोडे मी गेल्याच्या नंतर वरती गेले. पण त्या वरती गेल्याच्यानंतर त्यांनी फोन केला, त्या सतीश भोसलेला यांना फोन केला आणि सतीश भोसले हे एक स्कॉर्पिओ गाडी आणि एक डिझायर गाडी आली. डिझायर गाडी आल्यानंतर त्यांनी उतरून लगेच एकाचे तिघं आणि तिकडचे चौघं हे मिळून यांनी आम्हाला पूर्ण घेरवलं. घेरवल्याच्यानंतर त्यांनी अशी हाणमार चालू केली की पहिल्यांदा दगडं हाणता हाणता ते जवळ एकदम आले. आल्याच्यानंतर ती कुऱ्हाड जी होती सतीश भोसलेच्या हातात, त्यांनी वडिलाच्या पाठीमागून हाणली. पण मी आरडल्यामुळं ते वडिलांनी वळून पाहिलं. वळून पाहिल्यानंतर त्यांच्या हे पूर्ण दातावरती पूर्ण त्यांनी कुऱ्हाड घाव घातला आणि माझ्या वडिलांचे पूर्ण दात पडलेले आहेत. अशी ही घटना झाली. आणि त्यानंतर बेदम हाणामारी करून पण त्यांनी ती दुसरी जाळी आणि ते हरण मारून त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये नेलेलं आहे.
तुम्ही ज्यावेळेस तक्रार द्यायला गेलतात बीडच्या SP ऑफिसला, त्यावेळेस तुमची तक्रार घेतली नाही, तुम्हाला त्या ठिकाणाहून माघारी लावण्यात आले, हे खरं आहे का?
माघारी ते त्यांचा उद्देश काय होता, तुम्ही अगोदर हॉस्पिटल पाहा, त्या दिवशी शिवजयंती असल्यामुळे त्यांचं काहीतरी असेल चालू पूर्ण म्हणजे यंत्रणा त्यांची कामाला लागलेली असेल, त्यामुळं त्यांना आम्ही जाऊन सांगितलं की तुम्ही अगोदर हॉस्पिटलला जा आणि हॉस्पिटलचे उपचार आम्ही तिथं येतो, पण तिथं कुणीही आलं नव्हतं. 3 दिवस तर कुणीही आलं नव्हतं आणि त्यानंतर मग आम्ही 10-11 दिवस हॉस्पिटलला ॲडमिट होतो.
नक्कीच या ठिकाणी ज्यांना मुख्यत्वे अगोदर हाणमार होत होती ते Dilip dhakane आपल्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं होतं आणि तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय म्हणून त्यांनी हाणमार चालू केली?
मी सकाळी उठल्यानंतर स्वच्छालयाला गेलो होतो. रानामध्ये आमचं जवळच रान आहे आणि त्या रानामध्ये गेल्यामुळं तिकडं मी वाड्यावर एक असं मोठी नाला आहे, त्या नाल्यामध्ये संडासला बसून वर आलो तर तिथं मला ती वाघूर दिसली. वाघूर दिसल्यामुळं मी लगेच म्हटलं, अरे वाघूर कोणी लावली? वाघूर लावलं वर, मी वर चढून आलो, संडासून वर चढून आलो मोकळा डबा घेऊन. डबा घेऊन आल्याच्यानंतर तिथं तर ती पारधी होते. आता ते पोर होते तर ते म्हणून त्यांना म्हणले, वाघूर आमच्या रानात कशामुळे लावली, हरणं नका धरू, नका धरू म्हणल्याच्यानंतर ते म्हणले, तू तू तुला काय करायची, आम्ही रोज धरतो. म्हणलं मग मी व्हिडिओ शूटिंग करून घेईन तुमची. मी मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूटिंग करायला लागलो. तर नेहमी आज झालं की जेच आलं की पळू पळू त्यांनी लगेच मला मारायला सुरुवात केली. मारायला सुरुवात केली ते मग आरडाओरडा झाला. मग मी आरडल्यामुळं माझा मुलगा इकडे खाली आलेला होता, मग तो वर पळाला. ते वर पळाल्याच्यानंतर मग त्यांनी मला हाणायचं कमी केलं आणि वरती गेलो. वरती गेल्याच्यानंतर त्यांनी वाड्याच्या वर निघाल्याच्यानंतर मग इकडून त्यांनी फोन करून तिकडच्यांचे पलीकडच्या माणसांनी बोलवून घेतलं. मग खोक्यांचे 2 गाड्या घेऊन आले. मग आल्याच्यानंतर त्यांनी काय त्यांच्याजवळ कुऱ्हाडीचे काही गजबीचं काही जी होते ते आले. पण त्यांनी पहिल्यांदा अगोदर काठ्या दगडाने हाणायला सुरुवात केली. मग जवळ आले आणि जवळ आल्यानंतर पलीकडची काही आणि अलीकडची काही मिळून मला त्यांनी इतकं मारलं त्यांनी. पण पहिल्यांदा दगडं बरगडीत काही, पाठीत काही, इकडं काही, पण एक जो घाव जे घातला तोंडावर तर तो मग मी खाली बेशुद्ध अवस्थेतच पडलो. त्याच्यामुळं पुढं काय झालं आणि कसं झालं मला काही कळालं नाही. पण ही परिस्थिती खूप भयावह आहे. आणि आता त्यांचे जी काही बाया माणसं येतात, आमचं काही क्रॉस कम्युनिटी करा, असं करा, तसं करा, म्हणजे ते आमच्यावर आम्हाला एवढंच वाटतं आहे, आम्ही वन्य प्राण्याकरता झटत असताना आमच्यावर उगाच कुठले तरी गुन्हे, कुणाच्या राजकीय दबावापोटी जर कुणी आमच्यावर लावत असेल तर हे योग्य नाही. आमच्यावर परत पुन्हा डबल अन्याय व्हायला लागला आहे. आम्हाला हे वाटतं की बा आम्ही काही नाही करू.
तुमच्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का या प्रकरणानंतर?
नाही नाही, म्हणून याच्यावर गुन्हा दाखल करणारे असं लोक धमकी देतात आम्हाला, आम्ही तुमच्या गुन्हा दाखल करू किंवा असं करू तसं करू.
वेगळे वेगळे.
त्याच्यामुळं आम्हीच मार खाऊन आमच्यावरच परत पुन्हा एवढं काही होऊन आमच्यावरच पुन्हा एवढा अन्याय करायचं जर म्हटलं तर हे काही आम्ही वन्यजीवासाठी तडफडतो आणि आम्हाला शासनाने याच्यात मदत केली पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे. आमचं काय त्यांच्या आमची काही भावकी नाही किंवा रोष नाही काही, आमचं त्यांचं काही व्यवहार नाही, पाणी नाही.
एवढं प्रकरण झाल्यानंतर पण तुमच्यावर क्रॉस केस आम्ही करूत म्हणून तुम्हाला धमकी दिली जाते, हे खरं आहे का?
नाही, यावरती काय आहे, शासनाने पूर्णपणे याची माहिती घेऊन जे आमच्यावर काय कारवाई असेल ती करावी, पण आमच्यावर करण्याचा काही उद्देशच नाही, कारण की त्यांनीच आमच्यावरती हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये राजकीय वरद हस्त असल्यामुळे ते काही पण करू शकतात आणि कुठल्याही थराला जाऊ शकतात. याच्यात शासनाने पूर्णपणे अगोदर तपास करावा आणि नंतरच आमच्यावर काय कंप्लीट करायची ती करावं.
ओके. फक्त वन प्राणी जे आहेत हरणांना मारण्यासाठी ते खोक्या भोसले आणि त्याचे सर्व जी गँग आहे ती आली होती आणि या ठिकाणी फक्त आम्ही अडवायला गेलोत म्हणून आम्हाला अमानुषपणे मारहाण जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा आम्हालाच धमकी दिली जाते की यावर तुमच्यावर क्रॉस केस करूत असं ढाकणे कुटुंबियांचं म्हणणं आहे. यापुढे नेमकं काय घडतंय हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage.com, Anand Munde, Bavi.